नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
इंदोरी कुंडमळा येथील इंद्रायणी नदीवर जोडरस्त्यासह मोठ्या पुलाचं बांधकामासाठी आठ कोटी रुपये निधी मंजूर केल्याबद्दल रविंद्र भेगडे यांच्यातर्फे सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांचा सत्कार आणि आभार नुकतेच मानण्यात आले. भाजप मावळ विधानसभा निवडणूक प्रमुख रविंद्र भेगडे यांच्या पाठपुराव्यानं सार्वजनिक बांधकाम विभागानं इंदोरी कुंडमळा येथील इंद्रायणी नदीवर जोड रस्त्यासह मोठ्या पुलाच्या बांधकामासाठी आठ कोटी रुपयांचा निधी नुकताच मंजूर केला. या संबंधीचे मंजुरीपत्र देखील रविंद्र भेगडे यांना प्राप्त झाले होते. पूर्वनियोजित दौऱ्याच्या निमित्तानं सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण साहेब पुणे येथे आले असता रविंद्र भेगडे यांनी इंदोरी कुंडमळा येथील ग्रामस्थांसह मंत्री महोदयांची भेट घेऊन समस्त ग्रामस्थ कुंडमळा, इंदोरी आणि मावळ तालुक्यातील जनतेच्या वतीनं त्यांचे आभार मानले. याप्रसंगी इंदोरी ग्रामपंचायतचे माजी ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय भेगडे, प्रगतशील शेतकरी संजय यांना भेगडे, भाजपा इंदोरी सोमाटणे गट अध्यक्ष मनोहर भेगडे, कामगार नेते सूर्यकांत दादा भेगडे, गुलाबदादा भेगडे, अशोकराव भेगडे, गणेश भेगडे, सचिन भेगडे, मयूर शेलार आदी प्रमुख नागरिक उपस्थित होते. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, वडगाव मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.